नेवासा तालुक्यातील कुकाणे येथे लोकप्रिय आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या वाढदिवसानिमित्त जयहरी महिला प्रतिष्ठान आणि कमलनयन ॲक्सिडेंट हॉस्पिटल अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत अस्थिरोग तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच यावेळी अपंगांना मोफत साहित्य वाटपही करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य आशाताई मुरकुटे या होत्या. तसेच व्यासपीठावर प्रमुख उपस्थित हरिभक्तपरायण कडूभाऊ महाराज काटे, हरिभक्तपरायण हिराबाई मोकाटे, भाजपा तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय काळे, पंचायत समिती सदस्य अजित मुरकुटे, नेवासा नगराध्यक्षा संगीताताई बर्डे, उपाध्यक्ष राजेंद्र म्हस्के, सरपंच भाऊसाहेब फोलाने, माजी सरपंच दौलतराव देशमुख, आरोग्य अधिकारी doctor Shinde, doctor Kuldeep Pawar, doctor Gawali, doctor Bhagwat, doctor Arle, ग्रामपंचायत सदस्या श्वेता गरड, डॉक्टर सीमा फुलारी आदी मान्यवर उपस्थित होते.
मनापासून अभिनंदन करते आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचेही अभिनंदन करते. खरं तर आमदार साहेबांचा 2.5 वर्षात आमदार साहेबांनी रस्ते, वीज, लाईट या कामाबरोबरच आरोग्याच्या कामाला म्हणजे खूप विशेष महत्त्व दिलेलं आहे. कारण जो मुख्यमंत्री निधी जो आहे, सहायता निधी, तो आपल्या तालुक्यात सर्वात जास्त म्हणजे मला वाटतं 2 कोटी 50 लाख हा सर्वात जास्त निधी तालुक्यातल्या जनतेला मिळवून दिलेला आहे. आणि याचबरोबर तालुक्यातील बाकीचे इतर कामं करण्याची जी त्यांची धडपड असती, मला वाटतं खरं
वाढदिवसाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने त्यांना मी धन्यवाद देतो की या उपक्रमाला आमदार साहेबांच्या आणि आशाताईंचे जे उपक्रम केला त्याला खऱ्या अर्थाने तुम्ही साथ दिली आणि आपला वेळातला वेळ करून खऱ्या अर्थाने या योजनेसाठी आपण इथे वेळेवर उपस्थित झाला आहात. त्याबद्दल खरोखर तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या स्टाफला आणि तुम्हाला धन्यवाद देतो. योजनेमध्ये प्रत्येकाच्या वेदना जाणून घेऊन त्याच्यावर उपचार करण्यासाठी खऱ्या अर्थाने जी आज तज्ज्ञ मंडळी इथं आलेले आहेत त्यांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. आणि त्याच्यानंतर त्यांचा असलेला पूर्ण स्टाफ खऱ्या अर्थाने प्रॅक्टिकलमध्ये त्यांना जे काम करायचं आहे, जे निदान करायचं आहे, जे आजारातून मुक्त करायचं आहे, असा असलेला त्यांचा पूर्ण स्टाफ ही तज्ज्ञ डॉक्टर मंडळी यांना
त्याला आनंद देण्यातच खरं समाधान आहे आणि ते आज या मुरकुटे कुटुंबियांनी जाणलेलं आहे. स्वतः आनंद भोगून त्याचा उपयोग नसतो, उधळपट्टी करून त्याचा उपयोग नसतो, परंतु काहीतरी दुसऱ्याकरता करण्याची तळमळ या कुटुंबियांमध्ये आहे. मी प्रत्येक वेळेस बघते आशाताईंची काहीतरी काहीतरी तळमळ चालू असते आणि प्रत्येक वेळेस त्या काही ना काही कार्यक्रम दुसऱ्या करता करतात, स्वतः करता कधीच त्यांचे कार्यक्रम नसतात.
News reporter Firoz Shaikh, S9 Media, Nevasa.